कोकणाच्या डोंगर कपाऱ्यात वसलेलं एक छोटंसं गाव. बाहेरून साधं, पण आतून इतिहासाच्या धडधडत्या आठवणी जपलेलं. आज इथे शेती होते, लोक मातीशी नातं जपतात, पण हजारो वर्षापूर्वी इथेच याच जमिनीवर आपल्या पूर्वजांनी आपली पहिली कथा लिहिली होती. गावाच्या माथ्यावर एक जांभ्या दगडाचा सडा पसरलेला आहे. अनेक वर्षापूर्वी गवताखाली दडलेला, पावसाने झिजलेला. गावकरी रोज त्या सड्यावरून जात होते, पण कुणाला ठाऊक नव्हतं की त्या दगडाखाली हजारो वर्षांचा इतिहास शांतपणे पडला आहे. हिरव्या डोंगरात वसलेलं हे गाव. गावात आजही ती टिपिकल कोकणी घरं, घरासमोर अंगण, या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. या डोंगराच्या पायथ्याला एक सुंदर नदी वाहते. या गावात प्रत्येक ठिकाणी कोकणाच्या खाणाखुणा दडल्यात. आपल्या सिरीजमधील आजचं गाव हे फक्त निसर्ग समृद्धच नाही, तर हजारो वर्षांचा आपल्या पूर्वजांचा इतिहास सांगणारं हे गाव आहे ukshi.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर मी VISHAL KAMBLE माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आहे ukshi गावामध्ये. तर आपल्याला या गावामध्ये काही अशा प्रसिद्ध ज्या गोष्टी आहेत त्या बघायला मिळणार आहेत आणि ज्या गोष्टी अजूनही कोणाला माहिती नसतील त्या जर आपल्याला माहिती झाल्या या गावातील ग्रामस्थांकडून, त्यासुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या गावाप्रमाणेच अजून बाकी गावांच्या सुद्धा आपल्या चॅनलवरती video आहेत. निसर्ग समृद्ध अशी आपल्या कोकणातली गावाची सिरीज मी चालू केली, तर ती सुद्धा बघा आणि हा ukshi गावाचा video शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला नक्की इथला निसर्ग आणि इथल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बघायला मिळणार आहेत. एकदम क्लिअर पाणी जर काय असेल, तुम्ही कुठल्याही विकत किती पण पाणी घ्या तर. आणि हा जो परिसर आहे तर याच्याबद्दल आपल्याला हे काका माहिती देतील. काका, तुमचं मला नाव सांगा.
माझं नाव हरिश्चंद्र विठ्ठल बंडबे, मुक्काम पोस्ट ukshi आणि मी या गावातलाच रहिवासी आहे. क- तसं गाव आमचं जंगल दो खा दऱ्याखोऱ्यातच आहे. कारण कसं की मुंबई गोवा हायवे जवळजवळ नाही म्हटलं तरी साडेतीन चार किलोमीटर हायवे, त्याच्यानंतर वरती ukshi gaav, म्हणजे अर्धा ukshi gaav संगमेश्वरला मिळाला, अर्धा ukshi gaav Ratnagiri, म्हणजे म्हणजे हा ukshi gaav हा रत्नागिरीमध्ये अटॅच आहे किंवा तालुका जिल्हा रत्नागिरी आहे. आणि ह्या परिसराचं जर वर्णन करायचं म्हटलं की हे आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे हे पाणी हे पाणी जवळजवळ नाही म्हटलं तरी पिढ्यानपिढ्याचं आमचं हे पिण्याचं पाणी आहे. आणि आता नळ पाणी योजना झाल्या, विविध शासनाच्या विविध योजना झाल्या, पण ह्या पाण्यानं आमची जवळजवळ नाही म्हटलं तरी जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी कुटुंब ह्या पाण्याच्या जीवावर आम्ही एवढं जगलो, एवढे दिवस एवढे वर्ष. काही पिढ्यानपिढ्या हे पाणी आमच्या अस्तित्वात आहे. आणि गुरंढोरं असतील किंवा जमीन जाग्यांसाठी असेल, नारळी पोपळींच्या बागा असतील किंवा अशासाठी हे पाणी इथून जवळजवळ नाही म्हटलं तरी वीस मिनटं वरती वाडी, वीस मिनटापूर्वी वाडी आहे आपली, वीस मिनटं चालत इथून हंडे घेऊन आम्ही स्वतः.
बरोबर. मी जर आता इथे आलो ना तेव्हा ती पाखाडी बघतोय पूर्वीची.
आत्ता पाकाडी झाली, पण जी ही आता जी पायवाट आहे ना जुनी, ह्या पायवाटेनेच आम्ही आम्ही स्वतः म्हणजे त्यावेळेला स्टील हा विषय नव्हता, आम्ही स्वतः पितळेचे हंडे किंवा तांब्याचे हंडे घेऊन ह्या ह्या ठिकाणाहून आम्ही सकाळी साडेपाच पाच सहा सहा वाजता इथून आम्ही पाणी घेऊन जायचं.
बरोबर, पण ते आहे आ बरोबर.
कसं माहिती आहे की ज्या वेळेला हा पाणवठा चालू होता, ज्यावेळेला आता जवळजवळ नाही म्हटलं तर दोन हजार साली आमच्या गाव वाडीमध्ये पाणी गेलं, प्रत्येकाच्या घरी नळ पाणी योजना झाल्या आणि जवळजवळ ह्या ठिकाणी ओस पडलं. आणि त्यामुळे काय झालं, ह्या नारळी पोपळींमध्ये आता जी माकडं किंवा वांदरं ह्या पूर्ण सगळ्या ह्या नारळी पोपळींची वाट लावतात. कुठलंही फळ आमच्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना मिळत नाही. कारण काय माहिती आहे, इथं माणसांची वर्दळ कमी झाली. पाणवठा चालू होता त्यावेळेला दिवसभर हा पाणवठा चालू असायचा, अगदी संध्याकाळी सात वाजेपर्यंत इथं लोक पाणी नेत न्यायला यायची. पण आता काही म्हणजे कुठलीही वर्दळ नसल्या कारणानं ही जी आता आपल्याला नारळी पोपळीच्या ज्या बागा दिसतात आहे, या समोर दिसत आहे, त्या जवळजवळ म्हणजे त्याच्यात म्हणजे एक पाच टक्के फळंसुद्धा आमच्या शेतकऱ्यांना मिळत नाही. आता उदाहरणार्थ सांगतो, ज्या वेळेला ह्या पाण्यावरून हंडा भरून माणूस वरती जायचं त्यावेळेला लोकांना रोगराई नव्हती, लोकांच्या व्यायाम व्हायचा, एक्सरसाइज करायची गरज नाही पडायची. ॲट अटॅक ॲट अटॅकचं प्रमाण किंवा जे जे आता पॅरलिस मारतो किंवा वेगवेगळे आजार आहे ह्याचं प्रमाण कमी होतं, कारण कसं माणसाचा व्यायाम होता. आणि आता तो संपूर्ण कसं जेवढ्या सुखसोयी शासन देतं आपल्याला तेवढं आपल्याला शासन आळशी बनवतं. त्या ही एक ह्याच्या मागची म्हणजे स्टोरी आहे की जेवढ्या सुखसोयी तेवढा माणूस आळशी. आता इथे बघा, इथे ज्यावेळी म्हणजे कसं ज्यावेळेला जंगल ज्यावेळी एवढा गाव डेव्हलप झाला नव्हता, रस्ते नव्हते, काही नव्हते. आता इथूनच तुम्हाला जर सांगायचं म्हटलं की ह्या इथूनच एक आठवल्याचा पाठ म्हणून जायचा, खाली उक्षी खाली जी पोलीस चौकी दिसते त्याच्या त्या बॅक साईडला मुस्लिम वाडी आहे, त्याच्या तिथे ह्या पाटाचं पाणी द्यायचं पाहिजे. त्याचे अवशेष पण दाखवतो, तिथं धक्का होता, तळी पण आज अस्तित्वात आहे, तुम्हाला ती पण दाखवतो मी. त्या तळीतून पाणी त्या धक्क्यावर यायचं आणि धक्क्यातून असा पाट होता त्याच्यासाठी तिथे पुढे तुम्ही आता बागेत घराचं काम चालू आहे बघा रस्त्यालगत, आता येताना तुम्ही खालून चालात ना, वरून आता खालून जाताना आता एक रस्त्याचं काम चालू आहे, तिथे एक ब्रिज होता.
नाही, आम्ही वरून आलो बनाच्या वाडीमध्ये.
ब्रिज म्हणजे असा कमानी टाईप बांधलेला ब्रिज होता. म्हणजे आम्ही विचार करतो आता ही जी ज्या फाडीवर तुम्ही उभे आहात, हे बघा ही फाडी, ही सुद्धा या फाटा पाटाचाच औषध आहे.
ओके.
ही पंदळ आहे, ही बघा, हा बघा हा भाग हा बघितलात ना, ही पंदळ आहे, ह्याच्यातून पाणी जायचं. हे बघा, हे बघा ही पंदळ आहे. ते आम्ही तिथे तो धक्का तुटल्याच्या नंतर आम्ही त्या फाड्या काढून आणलेल्या असे म्हणजे हा तिकडचा पार्ट आहे.
ओके, म्हणजे हा तिकडचा पार्ट आहे.
हा इथून पाणी जवळजवळ नाही म्हटलं तरी तीन साडेतीन किलोमीटर खाली इथून पाणी जायचं. इथेच जवळ एक वाघबीळ आहे,
ओके.
म्हणजे इथे त्यावेळेला वाघ पण फिरायचे.
हा जंगलाचा भाग असल्यामुळे आपल्याला
जंगलाचा भाग असल्या कारणाने वा- वा- वाघांचा वर्दळ जास्त किंवा पा इतर हिंस्त्र प्राणी इकडे व- भरपूर असायचे. चला आपण वाघबीळ बघूया. अं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता हे वाघबीळ, हां आता काही कारणास्तव कशी ही जागा इकडे वर्दळ पहिली गुरंबीर इकडून जायची, वर्दळ का नसल्यामुळे सगळी वेली बिली वाढली आहे.
बरोबर.
ते जवळजवळ आतमध्ये नाही म्हटलं तरी एक आतमध्ये दहा पंधरा फूट जास्त आतमध्ये बीळ आहे ते एवढं उंच पूर्ण पहिलं सुरुवातीला दिसायचं. आता पूर्ण समोरचं हे जे झाड दिसतंय त्याचं पाळ आलेलं खाली, त्याच्या खाली बरोबर खालच्या साईडला वाघबीळ आहे आतमध्ये आणि पूर्ण लांब आहे आतमध्ये. त्यावेळेला लोक म्हणजे त्यांनी लोक त्यावेळच्या लोकांनी आम्हाला सांगितले, पण आम्ही पण बघितलेलं आहे त्यावेळेला. पण आतमध्ये पूर्ण जनावरं एक दोन जनावरं तरी राहायची वाघाची त्यावेळेला.
ओके, आताही असू शकतील कारण तेवढे जागा असू शकेल.
सांगू शकत नाही, कारण आता बिबट्यांची संख्या सुद्धा जास्त आहे.
हां
आम्ही सुद्धा प्रत्यक्ष कितीतरी बिबटे बघितलेले आहे रस्त्याला, कारण त्याच्यामुळं असू शकतो, त्याच्यामुळं आपल्याला जाणं पण धोकादायक आहे जरा.
हां, ते तर आता सगळेच बघतात. ओके,
पण आतमध्ये इथे शंभर टक्के वावर असतो त्यांचा,
बरोबर. जर हे आता आपण साफसफाई केली तर हे लोकांना बघ पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा जर कोण आलं तर ते सुद्धा बघू शकतात, कारण आपल्याकडे आधीच तुम्ही सांगता त्या पद्धतीने उक्षीचं जे कातळ जगप्रसिद्ध कातळशिल्प आहेच, पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा ही एक जागा होऊ शकते.
दिसेल ते, दिसेल आतमध्ये. हो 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 शंभर टक्के बरोबर.
गावातल्या वाटेवरून फिरताना एक मात्र लक्षात येतं की ukshi गावच्या ग्रामस्थांनी इथला निसर्गच नाही तर निसर्ग निर्मित असणाऱ्या प्रत्येक घटकाला महत्त्व दिलं. त्यातील विशेष म्हणजे इथलं पाण्याचं नियोजन आणि सर्वात महत्त्वाचं काय असेल तर निसर्गावर असणारं प्रेम आणि आपला हा निसर्ग टिकावा यासाठीची मनापासून असणारी भावना.
ही आमची पिण्याच्या पाण्याची विहीर आहे आणि इथून जवळजवळ नाही म्हटलं तरी एक पंधरा वीस मिनिटावर आमची वाडी आहे वरती, उक्षी बनाची वाडी.
हां,
आणि पहिल्यापासून ह्या ह्याच भागातलं आमचं पाणी वरती वाडीला जायचं. आता तो तुम्हाला मगाशी जो झरा दाखवला तिथला डुरा दाखवला, त्या डुरातला हा खालचा भाग आहे, हा गावचा गावातला खालचा भाग आहे.
हा गावाचा वरचा भाग आहे ना, टॉपचा भाग आहे. ओके, हा खालचा भाग. हां,
वाडी जवळजवळ इथून पंधरा वीस मिनिटं आम्ही पाणी घेऊन जायचो वरती, वरती वाडी.
ओके. पण इथून अजून हायवेचा भाग खाली आहे ना, भरपूर नदीचा भाग.
हायवे जवळजवळ तीन साडेतीन किलोमीटर हायवे आपला मुंबई गोवा, तो नदीचा प्रवाह आहे.
ओके, तिथेच नदीचा प्रवाह आहे.
आणि हा कातळ भाग आहे पूर्ण.
बरोबर
हा जरी तुम्हाला माती भाग दिसला तर ह्याच्यावरती जवळजवळ आमच्या घरांच्या इकडे वरती जर गेलात तुम्ही तर त्याच्यावरती गेलात की जी कातळ शिल्प तो आमचा भाग पूर्ण कातळ भाग आहे.
बरोबर.
आणि नाही तसं बघायला गेलात तर अगदी पंच्याहत्तर टक्के भाग हा कातळ भाग आहे आमच्या इकडे उक्षी बनाची वाडीमध्ये.
हां,
तरीसुद्धा पाण्याचा पाण्याचा म्हणजे हे पाणी चांगलं आहे आपल्याकडे, कारण कसं जे कातळाचं पाणी जिरतं ना ते थांबतं आणि मातीचं पाणी निघून जातं. आता ही विहीर बघा ना, आता ह्या विहिरीत जवळजवळ ही विहीर पंधरा फूट आहे, मोजून पंधरा फूट आहे. आणि त्या विहिरीमध्ये आतमध्ये आता नेट मारलेलं आहे वरती तुम्हाला, आणि आतमध्ये आता पाणी बघा किती आहे ते. आता नाही म्हटलं तरी जवळजवळ एक दोन अडीच पुरुष पाणी आहे ह्या विहिरीला.
हा तळ तर दिसत नाही.
तळ नाही दिसणार तुम्हाला, कारण वरती नेट आहे ना, त्याच्यामुळे तळ नाही दिसणार.
बरोबर.
पण मोजून ही विहीर आहे ना, कटोड्यासहित पंधरा फूट आहे.
पण हम्म. पण पाण्याची क्वालिटी दिसते.
पाण्याची क्वालिटी चांगली आहे. आजपर्यंत कुठल्याही गोष्टीचा त्रास या पाण्यामुळे झालेला नाही. आणि आमची जवळजवळ नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर कुटुंब या अ, पाण्यावर आज आम्ही जगतोय.
बाराही महिने का कमी नाही पाणी होत,
बाराही महिने असतं. मला वाटतं जरा थोडंसं मे महिन्याच्या एंडिंगला थोडं पाणी असतं, पाणी संपत नाही, पाणी आटपत नाही.
थोडंफार कमी होतं.
कारण कधी आम्हाला विहीर जर साफ करायची असेल तर पंपाला पण पाणी आटपत नाही.
हा थोडं बरं.
का पाण्याची पातळी आहे की ही जी झाडं दिसतात आहे ना, आपण वृक्ष तोडतो.
हां,
आताच मला वाटतं कुंभमेळ्यामध्ये ते विषय चालू आहे आता वृक्षतोडीचा, पण आपण ती वृक्ष तोडली नाही पाहिजे, वृक्ष लावली पाहिजे.
येस.
कारण अनेक वृक्ष जातात, त्याच्या बदली आपण एक वृक्ष गेलं तर दहा वृक्ष आपण लावली पाहिजे. आपण जर वृक्षारोपण केलं तर ज्या झाडांमुळे जे पाणी थांबतं, आज बघा ना, आज हे हा जो आंबा आहे ना, हा आंबा आम्ही चार चार वाजता आम्ही सकाळी आंबे खायला यायचे. ह्या आंब्याचा आंबावरून पडला ना तर जवळजवळ म्हणजे अं, अख्खं शिल अक्का राहायचाच नाही, तो फुटायचाच खाली एवढा. त्याला धोधी आंबा म्हणून म्हणतात. हे आमचं ठिकाण आहे आणि एवढा टेस्टी आंबा ना, पण आता निसर्ग नियमानुसार त्याची टेस्ट पण बदलली. तो काय कारण असेल तर ते ते- ते आम्हाला काय माहिती नाही. पण आता पहिला जो आंबा होता ना तसा आंबा तो राहिला ना, आता त्याची टेस्ट पण बदलली. त्याच्यामुळे झाडं पण लावली पाहिजे आपण, आणि झाडं लावली तरच पाणी टिकणार आहे, तरच आपण निसर्गाचा समतोल आपण राखू शकतो.
निसर्गाचा समतोल राखलाच पाहिजे आणि हे आपल्या पूर्वजांना समजलं होतं. म्हणूनच हजारो वर्षापूर्वी इथेच याच जमिनीवर आपल्या पूर्वजांनी आपली पहिली कथा लिहिली होती. माणसाने आपली गोष्ट सांगायला सुरुवात केली तेव्हाची ही भाषा आहे. कोकणातील सड्यांवर, खडकाळ डोंगर माथ्यावर कोरलेली ही कातळ शिल्प आहे. दहा हजार वर्षापूर्वी कोकणात नेमकं काय चाललं होतं? कोकणामध्ये एखादी संस्कृती निर्माण झाली होती का? देव, धर्म, भाषा या संकल्पना त्या माणसाला माहीत होत्या का? असे असंख्य प्रश्न या शिल्पांकडे बघून निर्माण होतात. ukshi गावच्या निसर्ग सौंदर्यात भर घालणारी ही आहेत ukshi गावातील कातळ शिल्प. गावात आपल्याला श्रीदेव सोमेश्वराचं पुरातन असं देखणं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराची रचना देखील आजही कोकणी कौलारू पद्धतीची आहे.
तर आता मी आहे ना ukshi गावातील सोमेश्वर मंदिरामध्ये आहे. जर मंदिराची रचना बघितलं तर पूर्वीचं जे मंदिर होतं ते अजूनही जपलं गेलंय. जर बघितलं तर आतमध्ये शिवलिंग आहे, समोर त्याच्या नंदी आहे आणि बाजूच्या साईडला गणपती आहे, अशी रचना आहे. आणि सेम रचना आहे ना मंदिराची, म्हणजे जे हे आहे ना गाभारा आहे ना, आपण टिकेगावच्या व्हिडिओमध्ये जर मल्लिकार्जुनचं मंदिर बघितलं असेल ना, सेम त्यांनी जसं जपून ठेवलंय त्याच पद्धतीचा गाभारा आहे. जी वरची जी घुमट असतो गाभाऱ्याचा तो सेम आहे. आणि जे मंदिर आहे पूर्ण कौलारू आहे, म्हणजे अजूनही या मंदिर गाववासियांनी जपलंय हे मंदिर सोमेश्वराचं.
इथूनच रोडच्या वरच्या बाजूला गावचं गाव मंदिर आहे. इथेच ukshi गावचा शिमग्याचा उत्सव साजरा होतो.
या गावात फिरताना मला अजून एक सुंदर मंदिर बघायला मिळालं, श्री डालेश्वर मंदिर.
दादा नमस्कार. मला फक्त हेच सांगा की मी आता तुमच्या गावात आलो आहे. मी रँडमलीच या मंदिरामध्ये आलो, जे डालेश्वर मंदिर आहे तिथे. तिथे आल्यानंतर मला हा आजूबाजूचा निसर्ग आवडला ना, तो कमालीचा आहे. आता या ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्याचशा बदलत चालल्यात, तर तुम्ही म्हणजे बाकी लोकांना काय सांगू शकता की गावं आपली बदलत चालली आहेत, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
गाव म्हणजे आपले बदलत चाललं आहे, परप्रांतीय इकडे येतात आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण जमीन जागा विकतोय तो विकू नये. माझं स्पष्ट मत आहे की इकडची जमीन जागा विकू नये परप्रांतीयांना आणि त्यांना आतमध्ये घुसू देऊ नये. कारण जमीन जागा जर आत्ता विकले आपण तर आपल्या पुढच्या पिढीला बघ बघू शकत नाही.
बरोबर.
आणि पहिली गोष्ट, जो आपला निसर्ग आहे गावचा, तो आपल्याला चांगल्या पद्धतीने कसा टिकवता येईल याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि आपल्या गावच्या रूढी परंपरा आहे त्या आपल्याला चालवणं गरजेचं आहे. जर आपण ह्या चालवल्या नाही तर पुढे काहीच नाही. आणि जे आपले जुनी मंदिर आहेत, जसे आपलं डालेश्वर मंदिर आहे, खाली वाघजाई मंदिर आहे, हे आमचे जुनी परंपरा आहेत मंदिरं. जसे आमच्या ह्या गावामध्ये कातळशिल्प आहे, जे आम्ही लोकांनी शोधले ते कातळशिल्प. एक मोठा हत्ती एक आहे आणि असे छोटे मोठे कातळशिल्प आहे. खूप लोक पर्यटक येतात बघायला. त्यामुळे ह्या ukshi गावचं नाव एकदम हे पुढपर्यंत आहे.
बरं, तुमचं गाव तुमच्या नजरेतून तुम्हाला कसं दिसतं?
हां, आमचं गाव आमच्या नजरेत फार सुंदर आहे, कारण नदीचा प्रवाह आहे खाली. आमचं गाव खालपासून आहे वरपर्यंत.
बरं, मला सांगा तुमची जी आता लोकं जी मुंबईला आहेत तर त्या लोकांना काय सांगाल? कारण ती लोकं सणासुदीला फक्त आपल्या गावात येतात, तर हे आपल्या गावाकडे दुर्लक्ष त्यांचं पण नाही झालं पाहिजे, तर त्यांच्यासाठी काय सांगू शकता का?
हां, आम्ही सांगू शकतो, जे लोक मुंबईला राहतात कायमस्वरूपी, कधी सणासुदीला येतात, पण त्या लोकांनी पण गावाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण जर आपण आपलं घर सोडून गेलो आहे परदेशामध्ये कुठे मुंबईसा साठी, तर हां शहरामध्ये, तर आपल्या घराकडे आपल्या गावाकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बरं, कुठे शहराच्या ठिकाणी. बरोबर.
जर हे आपण लक्ष नाही दिलं तर आपलं घर पडीत होणार आणि आपण काय करणार, चला आपल्याला तिकडे रूम भेटला, आपण इकडची जमीन विकणार, तिकडेच जाणार. काही दिवसांनी आपणाला काय होणार, परत गावाकडे लक्ष द्या.
आणि आपणच आपल्या गावात परके होणार.
जसा कोरोनामध्ये झाली का तशी हो होऊन जाईल. कारण कोरोनामध्ये त्या टायमाला लोक नव्वद टक्के तरी गावाकडे वळलेले परत, कारण गाव शोधत आले, माझं घर माझं घर करत.
बरं, तर गावं टिकवली पाहिजेत आपले.
हां, याच्यासाठी गावं टिकवणं गरजेचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही जे काय बघताय ना, ही जी हा कळा आहे ना, ही कला ही तुम्हाला पुढच्या पिढीला दिसणार नाही. ही हाती केलेली कला म्हणजे जे परचूलचे मेस्त्री होते, परचूल गावचे, त्या हां परचुले, त्या लोकांनी हे केलेलं आहे.
बरं. परचुरी.
म्हणजे ते बघा, ते खांब आहे ना, तसे त्यांनी स्वतः हाती केलेलं आहे.
तर हे साधारण किती वर्षाचं, किती वर्षापूर्वीचं असू शकतं?
हे ना झाले पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष
पंधरा वर्ष पंधरा वर्ष वीस
ओके.
वीस वर्षाच्या पुढं.
ओके, म्हणजे एवढं पण जुनं नाही, पण त्या एक पंधरा वीस वर्षापूर्वी सुद्धा लोक, आपलीच लोक कोकणातली या गोष्टी करत होते तर.
हां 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 आपलेच. हां.
बरोबर. तसं बघायला गेलं तर मंदिर पूर्णपणे आपल्या.
हम्म. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा जो वरचा हे आहे ना, डायरेक्ट चीर आहे वरचा डायरेक्ट.
हां. ओके.
हा, तो पण आमच्या मुलं म्हणजे सर्व याने मिळून वरचं डायरेक्ट ठेवलेलं आहे.
बरोबर.
त्याला मध्ये हे नाही.
अच्छा, म्हणजे सपोर्ट नाही आहे काय?
हा, सपोर्ट नाही, डायरेक्ट हे टाकलेलं आहे.
बरोबर बरोबर. हा बघा, हा जो हे दिसतोय ना, याला कोणताच सपोर्ट नाही आहे, डायरेक्ट चिरे लावलेले.
हा, सपोर्ट डायरेक्ट आहे, डायरेक्ट पद्धत.
म्हणजे ती एक पद्धत असणार लावण्याची, हे काय मॅजिक नाही आहे कोणतं, हे आपल्या कोकणी माणसाची कला आहे.
हा, मॅजिक नाही.
आणि इथली जरी कमानी तुम्ही बघितलात ना, पूर्णपणे लाकडात आहे, सगळं लाकडाचं आहे.
हम्म.
जर बाजूच्या भिंती सोडल्या तर पूर्ण लाकडाचं आहे वरती, आणि क वरती तर कौलारूच आहे. ह्याच्यावरती पण त्यांनी हत्ती कोरलेले आहेत. हे ते खांबाचे सगळ्याच खांबाला आहेत. फक्त इकडे बघितलं तर थोडी वेगळी पद्धत आहे. तिकडे तर प्रॉपर या साईडला बघितलं, इथलं बघितलं तर हा प्रॉपर म्हणजे या टाईपच्या आपल्या घरात ला आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या घरात अशा खांबल्या होत्या, खांबली असायची मध्ये, त्याच्यावरती अशा कला असायच्या.
हम्म.
हो, इकडे फूल वगैरे हे नाही भेटू, बघायला नाही भेटू शकणार काही दिवसांनी.
काय दिवसांनी नाही.
गावं बदलत चालली, निसर्ग बदलत चाललाय, याला कारणीभूत आपण माणसंच आहोत ना. पण आज ukshi गावच्या सफरमध्ये या गोष्टी अपवाद ठरत आहेत, कारण या गावातील मंदिरं, इथल्या गावच्या रूढी परंपरा, निसर्गासोबत जगणारी इथली साधीभोळी गाव सांभाळून ठेवणारी माणसं, आज मला या सगळ्या गोष्टी इथे या ukshi गावात पाहायला मिळाल्या.
तर मित्रांनो, मी आहे ना आता ukshi बौद्धवाडीमध्ये. जर माझ्या बॅक म्हणजे समोरच्या बाजूला बौद्ध विहार आहे आणि त्याच्याबरोबर खालच्या साईडला एक सुंदर घर आहे. कोकणातल्या घराची रचना बघा. हा हे चिरेबंदी घर आहे, आता थोडं डेव्हलपीकरण केलेलं आहे पण कोकणी पद्धतीने आहे. पण जर समोरचा परिसर बघितलात ना, अंगण आणि पूर्ण ह्या ज्या गोष्टी आहेत हे बांबूंचं आहे बघा. आपले जे बांबू आहेत ना त्यांचं आहे. त्या साईडला तिकडे कवड आहे. आणि विशेष काय माहिती आहे का, या घराच्या अंगणात जर आपण बसलो, पूर्ण आधी परिसर तर सुंदर आहेच, पण इथनं आहे ना समोर नदी दिसते, बरोबर समोर नदी आहे. जेव्हा पावसाळ्यात वगैरे पूर वगैरे येत असेल तेव्हा पूर्ण पाणी वरती येत असेल ना काका? हा, बरोबर नदी आहे. तर ही कोकणातल्या घराचं सौंदर्य काय आहे, तर हा परिसर आणि सुख म्हणजे समोर दिसणारी नदी.
मित्रांनो, मी आहे ना आता एक ukshi गावातली वाट आहे ना, म्हणजे ही वाट नक्कीच लोकांसाठी असेल किंवा शॉर्टकट मार्गे लोक गुरं घेऊन जातात ती वाट असेल शंभर टक्के, कारण गुरं जी शेणलेली वगैरे ते वाटेवरती आहेत. पण या वाटेवरून चालताना जर तुम्ही दोन्ही बाजूला बघितलात, एवढी झाडं आहेत ना, आणि ती जुनी झाडं आहेत. आणि एक झाड स्पेशली हे गॅपमधलं झाड दिसतंय, एवढं जुनं झाड असेल, कसलं झाड आहे मला समजत नाही. वडाचं झाड आहे, पूर्ण पारंब्या आहेत. वडाचं झाड आहे वाटतं. वडाचं झाड आहे का ते?
पिंपळच आहे, पिंपळच.
पिंपळाचं झाड आहे. हां, काय माहीत मी नाही समजत नाही मला इथून, कारण वरची पानं आहेत ती दिसतच नाहीत. आणि एवढं त्या पारंब्यांचं झाड आहे, पूर्ण जुनं आहे, किती वर्ष असेल त्या झाडाकडे बघून तुम्हीच विचार करा. आणि जर दोन्ही बाजूला बघितलात ना, कडक अडच झाड आहे.
गाव बदलत राहील, माणसं बदलतील, रस्ते, घरे, पिढ्या सगळं बदलत जाईल, पण या शिल्पावर कोरलेला इतिहास कधीही पुसला जाणार नाही. काही गोष्टी आपण पाहतो, काही आपण जाणतो आणि काही आपल्याला शांतपणे स्पर्श करून जातात. ukshi gaav आणि इथली कातळशिल्प तशीच काहीशी आहे. उक्षीची खरी ओळख म्हणजे माणूस आणि इतिहास यांचा एक गोड संगम. आजच्या व्हिडिओचा आपण इथेच शेवट करतो. जर video आवडला तर Like, Share, Subscribe करा आणि छान कमेंटसुद्धा करा. अशा सुंदर गावांच्या गोष्टी आपल्या चॅनलवरती आहेत, त्यासुद्धा जाऊन बघा. भेटूयात लवकरच अशाच एका नवीन आणि सुंदर गावात.